नमस्कार. muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, आनंददादा हे जान्हवी वहिनीला विचारू लागतात, जानू कालचा दिवस किती आनंदात झाला ना गं, खूप धम्माल केली, पण आज सगळं कसं झालंय ना, एकदम उदास वाटायला लागलंय. मला सांग, आरतीने असं जायचा अचानक निर्णय का घेतला असेल? मात्र जान्हवी वहिनी काही बोलत नाही. त्यावेळी आनंददादा बोलू लागतात, जानू अगं मी तुझ्याशी बोलतोय, बोल ना काहीतरी, एवढा कसला विचार करतेस? त्यावेळी जान्हवी बोलू लागते, आता काही बेबी हे बोलून उपयोग आहे का? आरतीला जायचं होतं ती गेली, तिला वाटलं ती गेली, मग किती वेळा तोच तोच विषय उगाळत बसणार आहेस? त्यापेक्षा आरती जाताना काय बोलली आहे ते लक्षात ठेव. त्यावेळी आनंददादा बोलू लागतात, काय बोलली आरती? त्यावेळी जान्हवी वहिनी बोलू लागतात, आरती काय बोलली आपल्याला की काही झालं तरी रमा आणि अक्षयला वेगळं व्हायला द्यायचं नाही, त्यांच्यामध्ये होणारी भांडणं आपल्याला मिटवायची आहेत, त्यासाठी आपल्या दोघांना ते एकत्र आणावं लागेल. त्यावेळी आनंददादा बोलू लागतात, एकत्र आहेतच ना ती, आपण अजून काही वेगळं करणार आहोत? त्यावेळी जान्हवी वहिनी बोलू लागतात, अरे बेबी त्यांना कुठेतरी आपण बाहेर घेऊन जाऊया, आपण असं करूया का, आता आपण डिनरसाठी जाऊया, मी टेबल बुक करते, तोपर्यंत तू त्यांना सांगूनच ये. त्यावेळी आनंददादा हे रमा आणि अक्षयला सांगण्यासाठी निघून जातात व ते खूप खुश असतात. तर जान्हवी वहिनी मनाशीच बोलू लागते, जानू मी कसं सांगू तुला, अक्षयने तर माती खाल्लीच आहे, पण आता आपल्याला अक्षय आणि रमाचा तरी संसार वाचवायलाच हवा. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अभि हा रेवाच्या रूममध्ये आलेला असतो आणि बोलू लागतो, खरंच रेवा, खरंच माझी मोठी चूक झाली आहे. तेव्हा रेवा बोलते, आरती असं डायरेक्ट काही बोलली आहे का? तेव्हा अभि बोलतो, नाही, ती डायरेक्ट काही बोलली नाही, पण आपलं जे काही प्रकरण चालू आहे ते नक्कीच तिला कळालं असणार, म्हणूनच आरती मला सोडून निघून गेली, पण मी आरतीशी असं वागायला नको होतं, खरंच माझ्या हातून चूक झाली. तेव्हा रेवा बोलू लागते, अरे असं काही नाही, आपण फक्त फ्रेंड्स आहोत ना, आणि आपल्या वाईट काळात आपण एकमेकांना सपोर्ट दिला, बाकी आपलं काय चुकलं आहे? आणि तिला तसं वाटलं असेल तर वाटू दे ना, पण तुझं आरतीवरचं प्रेम कमी झालं नाही आहे ना? तेव्हा अभि शांत होतो आणि बोलू लागतो, नाही माहीत मला, माझं आरतीवरचं प्रेम कमी झालं की नाही माहीत नाही मला. हे बघ, मला माहिती आहे की आपण चांगले मित्र आहोत, पण माझं आरतीवर प्रेम आहे की नाही हेच मला माहीत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अक्षय किचनमध्ये असतो. तेव्हा तो रमाला बोलू लागतो, रमा अगं किचनमधलीच कामं आवडतेस का? आपल्या मुरांब्याजवळ तुझं लक्षही नाही, आपला स्टॉक संपत आलाय, तुझं लक्ष फक्त ते अथर्वजवळच आहे, त्याला कसं बाहेर काढता येईल? तेव्हा रमा ही चाकू घेते आणि अक्षयला बोलते, तो आता विषय इथे काढायचा नाही या. तेव्हा अक्षय बोलतो, ते राहू दे, पण चल आधी आपण muramba कधी बनवायचा, कुठे बनवायचं हे सगळं ठरवायला हवं. तितक्यातच आनंददादा तिथे येतात आणि बोलू लागतात, अक्षय आणि रमा अख्खं घर फिरून आलो, अख्ख्या घरात तुम्हाला शोधलं, पण कुठेच नाही तुम्ही. मला वाटलंच होतं तुम्ही तुमच्या आवडत्या ठिकाणी असणार, ते म्हणजे हे. तर मी रमा आणि अक्षय बोलू लागतात, आनंददादा काय झालं? तर मी रमा आनंददादांना विचारू लागते, काय हवं आहे का, काही बनवू का? तर मी आनंददादा बोलतात, नाही, त्याची आता काहीच गरज नाही आणि तू तर आता काही बनवायचंही नाही, कारण आपण आता चौघही बाहेर जेवायला जातो आहे. पण रमाला आश्चर्यच वाटतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अभि हा बोलू लागतो, नाही, मी हे सगळं चुकीचं केलं आहे, आरतीवर अन्याय होतो आहे आणि मी शांत नाही बसू शकत, काही झालं तरी मी मुकादम आहे आणि आरती ही मुकादमांची सून आहे आणि मुकादमांच्या बाळाला मला परत आणायला जावंच लागणार, मला मान्य आहे मी आरतीजवळ लक्ष दिला नाही, पण आता नाही. मला आरतीजवळ लक्ष देणं खरंच खूप गरजेचं आहे. ती माझी पहिली प्रायोरिटी आहे. असं बोलून तो रेवाला बोलू लागतो, रेवा प्लीज मला समजून घे, मला आरतीजवळ जावंच लागणार. असं बोलून अभि आरतीजवळ जायला निघतो. तरी रेवाला खूप राग आलेला असतो आणि रेवा बोलू लागतो, प्रत्येक वेळी मीच समजून घ्यायचं का? का तुझ्यासाठी पहिली आरती आहे का? पण आता तू आरतीकडे गेलायस, पण एक लक्षात ठेव, एक ना एक दिवस तू माझ्या प्रेमात पडशील तेव्हा हेच वाक्य मी तुला बोलून दाखवणार आहे, एवढं मात्र विसरू नकोस. आणि रेवाची खूप चिडचिड होऊ लागते आणि तिथल्या ती उषा वगैरे फेकून देत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आनंददादा बोलू लागतात, हे सगळं जानूने प्लॅन केलं आहे, यात माझा काही हातभार नाही, पण एक लक्षात ठेवा, काही झालं तरी आपल्याला डिनरला जायचं आहे. तर मी रमा बोलू लागते, असं कसं जायचं, जायचं तर सगळ्यांनीच जायचं ना, कारण बाकीच्यांनाही वाईट वाटेल ना. तर मी आनंददादा बोलू लागतात, असं काही नाही आहे, बाकीचे जेव्हा जातात तेव्हा तुम्हाला विचारून जातात का? नाही ना. अरे एकदा तरी स्वतःचा विचार कर रमा, इतरांचा विचार करणं बंद कर आता. ज्यावेळी तुम्ही वस्तीमध्ये राहत होता त्यावेळी कोणी तुमची साधी चौकशीही केली नाही. तुम्हाला कधी कोणी फिरायला पाठवलं का? कधी तुम्ही डेटवर गेलाय का? नाही. नेहमी फक्त रमा तू घरातच कामं करत राहिली आहेस, पण आता नाही, आता मी घेऊन जातोय ना, चला. तर अक्षय बोलू लागतो, मग आम्ही दोघं जाऊ ना, तुम्ही कशाला? तर मी आनंददादा बोलू लागतो, तुमच्यावर लक्ष ठेवायला कोणीतरी पाहिजेच ना. तर तितक्यातच तिथे अथर्व आलेला असतो. तर अथर्व हे सगळं ऐकल्यावर अथर्वच्या लक्षात येतं की नक्कीच यांना बाहेर फिरायला जायचं आहे. तर अथर्व मनाशीच बोलतो, काही झालं तरी यांना असं मला एकटं सोडून नाही चालणार, कारण ह्यांना जर एकटं सोडलं तर माझ्यासाठी धोक्याची घंटा आहे, काहीतरी करायला हवं असा विचार करून तो रमाने अक्षयजवळ पाहू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आरती वहिनीने टेबल बुक करण्यासाठी हॉटेलमध्ये कॉल केलेला असतो. त्यावेळी रिसेप्शनला ती बोलत असते की एकच टेबल बुक करायचं आहे. त्यावेळी त्या मॅडम बोलू लागतात, पण तुम्हाला वेळेत पोहोचावं लागेल, कारण इथे आज गर्दी असल्यामुळे तुम्ही जर वेळेत नाही आलात तर आम्हाला ते टेबल दुसऱ्याला द्यावं लागेल. तर रमा मात्र किचनमध्ये कामच करत असते. जान्हवी वहिनी तयारी करते आणि रमाला बोलवण्यासाठी येते, तर पाहते तर रमा किचनमध्येच असते. तेव्हा जान्हवी वहिनी बोलू लागते, अगं रमा हे काय करतेस तू? तेव्हा रमा बोलू लागते, वहिनी आपण चौघंजणं गेलो तरी बाकीची माणसं घरात आहेतच ना, मग त्यांच्यासाठी स्वयंपाक करायला नको का? तेव्हा थोडासा करायचा आहे, मी लगेचच करून घेते. तेव्हा जान्हवी वहिनी बोलू लागतात, हो चालेल, मान्य आहे मला, पण तू काय तयारी करणार आहेस सांग. तेव्हा रमा बोलते, साडीच नेसणार आहे. तेव्हा जान्हवी वहिनी बोलतात, नाही आज तर मी तुला तयार करणारच, असा विचार करून ते तयारी काय करायची याचा विचार करू लागतात. तर दुसरीकडे अक्षय आणि आनंददादा जान्हवी वहिनीला आणि रमाला आवाज देऊ लागतात. तेव्हा आनंददादा बोलू लागतात, किती वेळ जान्हवी तुला? तेव्हा जान्हवी वहिनी बोलू लागतात, आलेच आहे ना मी, तोपर्यंत गाडी तर काढूया. अक्षय हा जान्हवी वहिनीला विचारतो, अगं वहिनी तू आली आहेस, पण दुसरी मॅडम कुठे आहेत, रमा मॅडम? तेव्हा जान्हवी बोलते, येतच असेल, असं म्हणून जान्हवी आणि आनंददादा पुढे निघून जातात. तेव्हा अक्षय बोलतो, आता ही रमा कुठे राहिली, वहिनी तर आली, म्हणजे ह्यांचं असंच चालू असणार, एक येणार दुसरं जाणार, ह्यांचं नक्की काय चाललंय ना तेच कळत नाही. तेव्हा अक्षय या रमाला आवाज देत बोलू लागतो, अगं रमा कुठे आहेस, किती वेळ झाला बघ ना, मी वाट पाहतोय तुझी. तर अथर्व हा तिथे भिंतीच्या मागे राहूनच सगळं काही ऐकत असतो आणि बोलू लागतो, तू तिची वाट पाहत राहा आणि मी तिची वाट लावणार, असं बोलून त्याने हातातून गोट्या आणलेल्या असतात आणि तो रमाच्या रूमसमोर सगळ्या गोट्या पसरवून ठेवतो.
आणि हे तो लांबूनच पाहत असतो. तितक्यातच रमा ही रूममधून बाहेर येते आणि ती खूप छान प्रकारे तयार होऊन आलेली असते. छान असा ड्रेस घालून ती तयार झालेली असते आणि नेहमीपेक्षा वेगळं म्हणजे दोन वेण्या न घालता एक वेणी घातलेली असते. तवी अक्षयही रमाजवळ प्रेमाने पाहू लागतो. तर रमाही अक्षयजवळ पाहतच येत असते. मात्र पायाखाली काय पडलं आहे यावर तिचा लक्षही नसतो. रमा पाऊल टाकणार इतक्यातच रमाचा त्या गोट्यांवरून पाय घसरतो आणि रमाचा तोल जाणार तेवढ्यातच अक्षय धावत जाऊन रमाला सावरतो. तवी अक्षय आणि रमा एकमेकांच्या मिठीत असतात आणि दोघंही एकमेकांजवळ पाहू लागतात. तवी रमा बोलू लागते, अक्षय सॉरी, मला उशीर झाला. तवी अक्षय हा रमाला बोलू लागतो, चांगल्या गोष्टींना नेहमी उशीरच होतो ना, असं बोलून तो रमाजवळ प्रेमाने पाहू लागतो. आणि हे सगळं लांबून अथर्वने पाहिलेलं असतं आणि अथर्वला हे सगळं पाहून खूप राग आलेला असतो, कारण त्यांचा हाही प्लॅन फ्लॉप झालेला असतो. तरी तो मनाशीच बोलू लागतो, कितीही प्रयत्न करा, कितीही पाडा, पण यांचं नातं काही पडतच नाही. तवी अथर्व त्यांच्या जवळ येतो. तवी अक्षय आणि रमा भानावर येतात. तवी अथर्व बोलू लागतो, झाली का तयारी, निघायचं का आता? तवी अक्षय बोलू लागतो, तू आणि कुठे? तर अक्षयचा लक्ष हा त्या गोट्यांजवळ जातो. तवी रमाला तो विचारतो, रमा हे काय आहे, पार्थ खेळत होता का? तवी अक्षय हा पार्थला आवाज देऊ लागतो. तवी अथर्व बोलू लागतो, ते आता राहू देत, आपण जायचं आहे ना, चला मी तयार होऊन आलोच आहे. तवी अक्षय बोलतो, तुला ये असं बोललो असतो पण नाही, आज आम्ही तुला नाही घेऊन जाऊ शकत, कारण आमच्या फॅमिलीसोबत जायचं आहे. तवी अथर्व बोलू लागतो, म्हणजे तू मला फॅमिली नाही का मानत? तवी रमा मानेने नाही असं बोलते. तवी अक्षय बोलतो, असं नाही आहे, पण आम्ही आज चौघेच जणं जातो आहे आणि हे सगळं प्लॅन जान्हवी वहिनीने केलं आहे ना, त्यामुळे मी तुला कसं घेऊन जाणार, त्यापेक्षा आपण नेक्स्ट टाईमला जाऊ. तवी रमा बोलू लागते, हो. तवी अथर्व बोलतो, हो पण मी एवढा छान तयार होऊन आलो आहे, मग आपण जाऊया ना, आणि तसंही घरात राहून मला बोर होणार आहे, थोडंफार बाहेर फिरलो तर बरं वाटेल ना. तवी अक्षय बोलतो, सॉरी अथर्व, पण मी तुला नाही घेऊन जाऊ शकत रे. तवी अथर्व बोलू लागतो, मग मी आता काय करू? तवी रमा खाली पडलेल्या सगळ्या गोट्या जमा करते आणि अथर्वच्या हातात टाकत बोलू लागते, हे गोट्या घे आणि पार्थसोबत खेळत बस. आणि ती अक्षयचा हात पकडून दोघंही डिनरसाठी निघून जातात. तवी अथर्व रमा आणि अक्षयजवळ रागाने पाहू लागतो आणि हातातल्या गोट्या फेकून देतो. तर जान्हवी वहिनी हॉटेलमध्ये आल्यानंतर आपली बुकिंग आहे असं बोलताच रिसेप्शनिस्ट मॅडम बोलू लागतात, मॅडम सॉरी, तुम्ही एक तास यायला लेट केला आहे, त्यामुळे अजून तुम्हाला वेट करावं लागेल, कारण तुमचं टेबल आम्ही दुसऱ्यांना दिलं आहे. तवी जान्हवी बोलते, असं कसं तुम्ही करू शकता, पण ॲडजस्ट काहीतरी करा ना. तवी ते जान्हवीला बोलतात, नाही तुम्हाला आता वेट करावं लागेल. तवी जान्हवी ही वेटिंगला बसलेली असते. दुसरीकडे पाहायला मिळतं अथर्वा रेवाच्या रूममध्ये येतो आणि तिला बोलू लागतो, तुला काय वाटलं, तू मला मूर्ख समजतेस का? तू त्या अभिला मिठी मारलीस हे मला समजणार नाही असं वाटलं का? तवी रेवा बोलते, त्यांनी मला मारली. तवी अथर्व बोलतो, त्याने मारली आणि तू त्याच्या मिठीत गेलीस, कसं काय शक्य आहे गं, तुला काहीच वाटत नाही का? तवी रेवा बोलू लागते, नाही मी थरथरत होते, खूप पॅनिक झाले होते म्हणून त्याने मला मिठीत घेतलं. तवी अथर्व बोलतो, हो का, तुला मिठी मारायची आहे का? घाबरतच बोलते, प्लीज अभिला काही करू नकोस. तवी अथर्व रेवावर खूप चिडलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जान्हवी वहिनी वेटिंग करत बसलेली असते. तितक्यातच अक्षय, आनंददादा आणि रमाही येतात.
त्यावेळी त्यांना समजतं की आपल्याला आता वेटिंग करत बसावं लागणार. त्यावेळी अक्षय रमाला बोलू लागतो, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. त्यावेळी रमा बोलते, मग काय तुमच्यासारखं फक्त रूममध्ये जायचं, तयार व्हायचं आणि बाहेर यायचं का? अहो आम्हाला सगळा विचार करावा लागतो. त्यावेळी जान्हवी बोलते, मग काय आम्हाला थोडा मेकअप वगैरे नको का करायला? अक्षय बोलू लागतो, थोडा? अगं तुम्ही दोघांनी पण किती वेळ घालवला माहिती आहे का? तरी रमा बोलते, हो मला माहिती आहे, माझ्यामुळे उशीर झाला ना, मलाच बोला तुम्ही. अहो पण आपण चौघं डिनरला आलो आहे, त्यानंतर आपल्या घरातली माणसं आहेत, म्हातारी माणसं आहेत, लहान मुलं आहेत, त्यांना काही जेवण हवं नको बघायला नको का? तेव्हा अक्षय हात जोडून रमाची माफी मागतो. तेव्हा रमा अजून चिडू लागते आणि बोलते, तुम्हाला काहीच जमत नाही, स्वतःच्या रूमचा एसीही बंद करता येत नाही. तेव्हा अक्षय बोलू लागतो, जिच्यापुढे मी एसीच वापरत नाही. तेव्हा आनंददादा बोलू लागतात, आता तुम्ही इथेही भांडणार आहात का? तुमची दोघांची भांडणं व्हायला नको म्हणून आम्ही तुम्हाला इथे घेऊन आलो आहे ना. तेव्हा जान्हवी वहिनी बोलू लागते, हो ना, मग आता एक काम करूया का आपण, ह्यांचा मूड ठीक करण्यासाठी आपण एक सेल्फी काढूया. तेव्हा आनंददादा सेल्फी काढायला घेतात, मग तर रमा रागाने पाहू लागते. त्यावेळी जान्हवी वहिनी बोलू लागते, अरे काय चाललं आहे तुमचं दोघांचं, प्लीज जरा स्माईल करा ना, लाईक तर मिळायला हवेत. त्यावेळी अक्षय हा रमाला जवळ घेतो आणि त्यांची भांडणं मिटलेली असतात आणि खूप छान प्रकारे सेल्फी काढतात. पुढील भागात पाहायला मिळतं, अथर्व बोलू लागतो, आता तर मला बदला घ्यावाच लागणार, तुला काय वाटलं मी तुला असंच सोडणार आहे का? पण मी आता बोलून नाही दाखवणार, करून दाखवणार. तर दुसरीकडे रमा, अक्षय, आनंददान, जान्हवी वहिनी घरी येताच जे अक्षयला बोलतात, अक्षय तुला फोन उचलायला काय झालं होतं? तरी अक्षय बोलतो, काय झालं आई आजी? तरी आई आजी अक्षयला बोलू लागतात, बायकोवर प्रेम असावं रे अक्षय, पण इतकंही असू नये की बायकोचं बैल व्हावं. अरे घरी एखाद्याचा जीव गेला तरी तुम्ही बाहेर फिरता, तुम्हाला काहीच जाणीव नाही आहे का मागची? तरी आई आजींचं हे बोलणं ऐकून अक्षय आणि रमा आई आजीजवळ पाहू लागतात. नक्की घरी काय घडलं असेल, आई आजी का चिडले असतील हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.